नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतः स्मताम. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय नवरात्र विशेष काही उपवासाच्या निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय इन्स्टंट साबुदाणा वडा. इन्स्टंट अशासाठी म्हटलं की हा साबुदाणा वडा करण्यासाठी आपल्याला ना साबुदाणा भिजवायचा आहे ना बटाटा उकडून घ्यायचा आहे. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा केव्हा आपल्याला वेळ नसेल, घाई गडबड असेल आणि आपल्याला वडे खायचे असतील तेव्हा लगेचच आपण हे वडे तळून घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वडे तेलात तळताना अजिबात फुटत नाही, शिवाय तेलकट तर अजिबात होत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत साबुदाणा न भिजवता बटाटा न उकडता इन्स्टंट साबुदाणा वडा. उपवासाचा इन्स्टंट साबुदाणा वडा बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला चार मध्यम आकाराचे म्हणजे साधारण पाव किलो इतके बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि सालं काढून झाल्यानंतर हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, मोठ्या छिद्रांची किसणी घ्यायची आहे आणि या मोठ्या छिद्रांच्या किसणीनं आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला बटाटा पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे, नाहीतर तो लाल पडेल. शिवाय हे बटाटे आपल्याला मोठ्या छिद्राच्या किसणीनंच किसून घ्यायचे आहेत, लहान छिद्राच्या किसणीनं नाही. हे पहा, आपले चारही बटाटे किसून झालेले आहेत. आता हा बटाट्याचा किस आपल्याला अगदी हलक्या हातानं चोळून चोळून घ्यायचा आहे आणि तीन चार वेळा पाण्यानं हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तीन चार वेळा पाण्यानं बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला ना की त्याच्यातील स्टार्च कमी होतो आणि स्टार्च कमी झाला की तो लाल पडत नाही. शिवाय त्यामुळे आपला साबुदाणा वडा तळताना तेलामध्ये फुटतही नाही. या व्यतिरिक्त आपल्याला दोन वाट्या साबुदाणा आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. वजनानं म्हणा तर हा साबुदाणा साधारण दोनशे ग्रॅम आहे आणि शेंगदाणे ऐंशी ते नव्वद ग्रॅम. आता हा साबुदाणा आपल्याला एका बोलमध्ये घालायचा आहे आणि तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, परंतु अगदी हलक्या हातानं स्वच्छ धुवायचा आहे, चोळून चोळून धुवायचा नाही आहे. साबुदाण्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे, बटाट्याच्या किसातलं देखील सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि किसलेला बटाटा आपल्याला या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. बटाट्याचा किस साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं, चार पाच तिखट हिरव्या मिरच्या अशा प्रकारे तुकडे करून घालायच्यात. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाण्याचे अर्धवट मोठमोठे तुकडे राहिले तरी सुद्धा चालणार आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता हे बारीक केलेले सगळे जिन्नस आपल्याला साबुदाणा आणि बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठही घालायचे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये आपल्याला पाव वाटी उपवासाच्या भाजणीचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे उपवासाच्या भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिरा पीठ, वरई पीठ किंवा शिंगाडा पिठाचा देखील वापर करू शकता. अशा प्रकारे पिठाचा वापर केला ना तर आपल्या मिश्रणाला बाइंडिंग मिळतं आणि वडे आपले तेलामध्ये सुटत नाहीत. हे पहा, आपलं सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता ते आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला वड्यांबरोबर खाण्यासाठी उपवासाची एक चटणी तयार करायची, ती कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपल्याला आपण मगाशी वापरलेलं मिक्सरचं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, चार तिखट हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घालायची. पाव वाटी पाणी देखील घालायचे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेत. याचाच अर्थ आपली साबुदाणा वड्यांबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार झाली आहे. आता ही चटणी आपल्याला एका वाटीत काढून घ्यायची आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायची आहे. या चटणीसाठी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता किंवा जर तुम्ही उपवासाला आलं आणि काळी मिरी खात असाल तर त्यांचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. किंवा जर तुम्हाला आंबट गोड चटणी आवडत असेल तर तुम्ही लिंबाचा देखील वापर करू शकता, परंतु मग चटणी लवकर खराब होते. आता आपल्याला इडली पात्रामधल्या इडलीच्या प्लेट घ्यायच्यात आणि या प्लेटला आपल्याला या कप्प्यांमध्ये साजूक तूप किंवा शेंगदाणा तेल लावून घ्यायचं आहे. आता वड्यांच्या मिश्रणावरचं झाकण काढायचं आहे आणि एकूण मिश्रणापैकी मूठभर मिश्रण आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे पहा, अशा पद्धतीने ते मुठींच्या साहाय्यानं आपल्याला गोळा करत राहायचं आहे, गोल करत राहायचं आहे. एका हातामध्ये मिश्रण व्यवस्थित गोळा झाल्यानंतर हे पहा, आपण जसे लाडू बांधतो ना त्या पद्धतीनं आपल्याला दाबत दाबत याचा लाडू बांधून घ्यायचा आहे. म्हणजे आपले वडे आतमधून पोकळ राहणार नाही आणि तेलामध्ये तळताना फुटणार नाही. हे पहा, आपला पहिला लाडू म्हणजे मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे. आता तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिश्रणाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि साबुदाणे वडे आपल्याला खूप मोठे मोठे करायचे नाही आहेत, त्यामुळे आपल्या मुठीमध्ये बसेल इतकंच मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि तेवढाच गोळा तयार करायचा आहे. जर तुम्ही हे मिश्रण हातावर व्यवस्थित गोळा नाही करून घेतलं, व्यवस्थित दाबून नाही घेतलं तर तेलामध्ये वडे तळताना फुटतील. एवढ्या मिश्रणापासून आपले चौदा गोळे तयार झालेत, म्हणजे आपले चौदा वडे तयार होणार आहेत. आता आपण मगाशी इडली पात्राच्या प्लेटला तेल लावून ठेवलं होतं ना, त्यातली एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमधल्या एका कप्प्यामध्ये आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीनं अगदी हलक्या हातानं हा गोळा आपल्याला कप्प्यामध्ये सगळीकडून एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. गोळा कप्प्यामध्ये पसरवताना जर अर्धवट बारीक झालेले शेंगदाणे कडेला आले असतील ना तर मग आपला वडा चिरटेल, बाजूनं फाटेल, मग तो व्यवस्थित करून घ्यायचा, चिकटवून घ्यायचा आहे. सगळे गोळे आपल्याला प्लेटच्या कप्प्यांमध्ये अशा पद्धतीनंच एकसारखे पसरवून घ्यायचे. प्लेटच्या कप्प्यांमध्ये डायरेक्ट गोळे अगदी व्यवस्थित पसरवले तर जातातच, परंतु जर तुम्हाला हे पहा अशा पद्धतीनं हातावर पसरवून घ्यायचे असेल ना तर तुम्ही हातावर देखील पसरवून घेऊ शकता आणि नंतर कप्प्यामध्ये ठेवू शकता. हे पहा, गोळे प्लेटमध्ये पसरवेपर्यंत एका बाजूला मी इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी गरम झालेले आहेत आणि आपले गोळे देखील सेट करून झालेले आहेत. आता या प्लेट आपल्याला स्टीमर म्हणजे म्हणजे इडली पात्रामध्ये ठेवायच्या, झाकण ठेवायचे आणि मोठ्या आचेवर सात ते आठ मिनिटं आपल्याला या वड्यांना दरदरून वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर हे वडे वाफवून घ्यायचे, मध्यम किंवा मंद आचेवर नाही. जर तुम्ही मध्यम किंवा मंद आचेवर हे वडे वाफवलेत ना तर सगळ्या कप्प्यांमध्ये सगळ्या वड्यांवर वाफ जमा होईल, पाणी जमा होईल. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, अगदी मस्तपैकी वाफ धरलेली आहे आणि आपले वडे बोटांना चिकटतसुद्धा नाही आहेत. आता एक सुरी किंवा काटा चमचा घ्यायचा आहे आणि वड्याच्या अगदी आतपर्यंत खोलपर्यंत प्रेस करून पाहायचं आहे. हे पहा, आपल्या सुरीला अजिबात मिश्रण लागत नाही आहे, काटा चमच्याला देखील अजिबात मिश्रण लागत नाही आहे. याचा अर्थ आपले वडे अगदी व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत, अजिबात आतून कच्चे राहिलेले नाही आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. सगळ्या प्लेट कुकरच्या बाहेर काढून घ्यायच्यात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. सगळ्या प्लेट पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, आपले वडे प्लेटपासून अगदी सहज वेगळे होत आहेत. जर वडे प्लेटपासून अगदी सहजपणे वेगळे नाही झाले तर सुरीच्या साहाय्याने तुम्ही सोडून घेऊ शकता. आपण वड्यांना बाइंडिंग येण्यासाठी उपवासाच्या भाजणीच्या पिठाचा वापर केला आहे म्हणून ते थोडेसे काळपट दिसत आहेत, परंतु तळल्यानंतर यांचा रंग एकदम मस्त येतो. जर तुम्ही वरईच्या पिठाचा वापर केलात ना तर मग आपले हे वडे इतके काळपट दिसत नाहीत. आणि वडे सोडवल्यानंतर हे पहा, आपल्याला हाताच्या साहाय्यानं ते थोडेसे अशा पद्धतीनं दाबून घ्यायचेत म्हणजे सरळ होतात. जर आपल्याला वडे आत्ता लगेच तळायचे असतील तर लगेचही तळू शकतो, परंतु जर आपल्याला स्टोअर करायचे असतील तर हे पहा, एखादा असा पद्धतीचा हवाबंद डबा घ्यायचा आहे आणि सगळे वडे आपल्याला या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि हा डबा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे यापासून आपल्याला जेव्हा केव्हा नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये वडे तळायचे असतील ना तेव्हा ऐनवेळी लगेचच आपण वडे तळू शकतो. हे पहा, साबुदाण्यांच्या वड्यांचा डबा मी एक दिवस फ्रीजमध्ये ठेवला होता. आता आपण यातले काही वडे तळायला घेऊया. आता गॅसवर आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, परंतु तेल आपल्याला खूप गरम करायचं नाही आहे, मध्यम गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, तर मध्यम करायचं आहे. गॅसची फ्लेमही मध्यम करायची आणि एक एक वडा आपल्याला या कढईमध्ये सोडायचा आहे. वडा सोडल्या सोडल्या लगेच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. हे पहा, वडे जेव्हा तरंगून वर यायला सुरुवात होईल ना तेव्हा आपल्याला हे वडे उलट करून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर वडे तेलावर तरंगायला सुरुवात झालेली आहे. आता हे सगळे वडे आपल्याला उलट करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे वडे आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहेत. आपण हे वडे स्टीमरमध्ये स्टीम करून घेतलेले आहेत, त्यामुळे हे वडे तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही आणि तुम्ही पाहताय ना, एकही वडा फुटत नाहीये. दोन मिनिटांनंतर वडे उलट करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर या बाजूने हे वडे आपल्याला अगदी पंधरा ते वीस सेकंद तळून घ्यायचे. म्हणजे वडे आपल्याला जेव्हा तेलातून बाहेर काढायचे आहेत ना त्यावेळी अशा प्रकारे गॅसची फ्लेम पंधरा ते वीस सेकंद मोठी केल्यानं काय होतं तर वड्यामध्ये आतमध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते परत कढईमध्ये सोडलं जातं, म्हणजे आपले वडे तेलकट होत नाहीत. हे पहा, तेलावरचे बुडबुडे आता कमी झालेले आहेत. आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. पाहताना तुम्ही आपले वडे किती खमंग खरपूस तळले गेलेत. रंग पहा किती मस्त आलाय आणि आवाजही ऐका. आवाजावरून लगेच लक्षात येते की आपले वडे बाहेरून कुरकुरीत झालेत. इथून पुढील सगळे वडे आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. आत्ता मी फक्त इथं आठच वडे तळून घेतलेत आणि उरलेले वडे पुन्हा डब्यामध्ये ठेवून तो डबा फ्रीजमध्ये ठेवून दिलाय, म्हणजे आठवड्यात केव्हाही मला ते वडे तळता येतील. त्यातला एक वडा मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्यानं वाजवून दाखवतो. आवाज तर ऐका.
झालेत ना बाहेरून कुरकुरीत आणि फोडल्यानंतर पहा आतून कसे पोकळ झालेत, अजिबात गच्च झाले नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले वडे अजिबात तेलकटसुद्धा झाले नाही आहेत. आता आपण तयार केलेल्या उपवासाच्या चटणीबरोबर आपण हे उपवासाचे साबुदाणे वडे सर्व करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर किंवा काकडीच्या कोशिंबिरीबरोबर सुद्धा यांचा आस्वाद घेऊ शकता. आहे की नाही एकदम भन्नाट आयडिया? ना साबुदाणा भिजवायचा ना बटाटा उकडायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये स्टोअर करून केव्हाही आपल्याला वाटेल तेव्हा हा साबुदाणा वडा तळता येतो. शिवाय तळताना तेलात फुटत नाही आणि तेलकट तर अजिबातच होत नाही. शिवाय आपण स्टीमरमध्ये वाफवून घेतल्यानं फ्रीजमध्ये स्टोअर केले तरी दहा बारा दिवस अजिबात खराब होत नाहीत. रेग्युलर वड्यांसारखेच हे वडे तयार होतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे एकदाच वडे तयार करा, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा किंवा धावपळीच्या काळात हे वडे तळा आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि हो, कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.